ज्यावेळेस तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी करत असता तर याचा पीएच बघणंही खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळा आपल्या पाण्याचा पीएच आपल्याला माहीत असतो, जर माहीत नसेल तर आपण आपल्या माती पाणी परीक्षण करतो त्यावेळेस पीएच त्याचा ओळखू शकतो. तो पीएच काय तर तो आपल्याला माहीत असला पाहिजे. साधारणपणे 7.5 पीएचच्या आसपासचे जे काही कीटकनाशक बुरशीनाशक आहे ते फवारणीसाठी आपण वापरत असतो. पण मित्रांनो, याला नियम काही कीटकनाशक बुरशीनाशकांच्या बाबतीत वेगळा आहे. उदाहरण जर द्यायचं झालं तर ज्यावेळेस तुम्हाला भुरी नियंत्रण करायचं असतं त्यावेळेस आपल्या द्रावणाचा पीएच हा जास्तीत जास्त असला पाहिजे, त्यावेळेस भुरीचं नियंत्रण आपल्याला चांगलं होतं. मग भुरी नियंत्रणासाठी तुम्ही सल्फर वापरताय, भुरी नियंत्रणासाठी तुम्ही कार्बनडायझिम वापरताय, भुरी नियंत्रणासाठी तुम्ही इतर काही डायफेनकॉनेझॉल असेल किंवा टेट्राकॉनेझॉल असेल यासारखे बुरशीनाशक वापरताय, तर त्याचा पीएच थोडासा म्हणजे साधारणपणे 8-8.5चा जर असेल तर आपल्याला रिझल्ट चांगला आहे. डाऊनी मिल्ड्यूचं जर नियंत्रण मिळवायचं आपल्याला तर आपल्या द्रावणाचा पीएच कमी असला पाहिजे. मग पीएच कमी असणं नाही म्हणजे काय, तर साधारण 5, 5.5, 6चा जर पीएच असेल तर डाऊनी मिल्ड्यूसाठीचे काम करणारे जे काही गोष्टी आहेत म्हणजे मॅन्कोझेब त्याच्यात येईल, कॉपर बेस फंगीसाइड येतील, तर त्याचा तुम्हाला प्रभाव चांगला मिळेल. मित्रांनो, या व्यतिरिक्त ज्यावेळेस तुम्ही तणनाशक वापरत असता त्याही वेळेस आपल्याला पीएच बघणं गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी ही गोष्ट अवलंबतात की तणनाशक किंवा काही महत्वाची फवारणी असेल तर प्रत्येक पंपामध्ये लिंबू पिळतात. कमेंटच्या माध्यमातून आपणही सांगा की आपण असं लिंबू पिळण्याचा प्रयोग करतो का, तर आपल्याला त्याचा फायदा जाणवलाय का, हे कमेंटच्या माध्यमातून सांगा. लिंबू पिळल्यामुळे आपल्या द्रावणाचा पीएच नियंत्रणात राहतो, पाण्याचा पीएच कमी होण्यास मदत होते आणि तो कमी झालेला पीएच आपल्याला फवारणीसाठी योग्य ठरू शकतो.